नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन आणि खूपच महत्त्वाच्या अपडेटमध्ये. मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर उद्या 100% नाही तर 1001% पळतोय. हो मित्रांनो, उद्या पुणे जिल्ह्यातील पुरंदर केसरीचं ओपन मैदान होत आहे आणि हे मैदान म्हणजे फक्त एक स्पर्धा नाही, हे मैदान म्हणजे महाराष्ट्रातील टॉप नंदींची महासंग्राम लढत. ओपन मैदान म्हणजे काय? ओपन मैदान म्हणजे कोणताही जिल्हा, कोणताही तालुका, कोणताही नंदी, संपूर्ण महाराष्ट्रातून थेट एंट्री. बारामती, पुणे, मुंबई, कोकण, विदर्भ, मराठवाडा, जिथे जिथे टॉप नंदी आहेत ते सगळे उद्या पुरंदरकडे निघालेत. बकासूर आज का पळाला नाही हा प्रश्न आज संपूर्ण महाराष्ट्र विचारतोय. कारण एकच मित्रांनो, बकासूर हा ओपन मैदानाचा बादशहा आहे. आदतचं मैदान असो, परक्याचं मैदान असो, बकासूर नेहमीच स्वतःचा दबदबा दाखवतो. आजचं मैदान खूप लांब होतं आणि उद्याचं मैदान म्हणजेच बकासूरचं होम ग्राउंड. बकासूरची दावणी म्हणजे साम्राज्य. मित्रांनो, बकासूर एकटा नाही, त्याच्यासोबत आहे पूर्ण साम्राज्य. बकासूर, साम्राज्य, वैभव मामांचा बब्याडॉन, महाराज हे चौघेही उद्या मैदानात पळताना दिसणार आहेत आणि हीच खरी स्ट्रॅटेजी आहे. जर एखाद्या दिवशी बकासूर थांबला तर त्याची जागा साम्राज्य किंवा महाराज भरून काढतो. पण लक्षात ठेवा मित्रांनो, बकासूरची जागा दुसरा कुठलाही बैल घेऊ शकत नाही. फक्त बकासूरच्या दावणीतलाच बैल ती जागा घेऊ शकतो. उद्याचा पैरा कोणाचा? अंदाज. आता सगळ्यात मोठा प्रश्न, बकासूरचा पैरा कोण? खरं सांगायचं तर बकासूरचा पैरा कधी कुणालाच आधी कळत नाही, अगदी घरच्यांनाही नाही. तरीसुद्धा एक अंदाज. 12 महाराज, साम्राज्य किंवा बब्याडॉन सोबत. जर महाराज वेगळा पडला तर बकासूर बब्याडॉन ही जोडी शक्य. याशिवाय घानंदकरांचे टॉप नंदी दुर्गा किंवा बब्याडॉन यांच्यापैकी एखादा पैरा होण्याची शक्यता आहे. पण लक्षात ठेवा मित्रांनो, हा फक्त अंदाज आहे, पक्की माहिती नाही. उद्याचं मैदान फुल अपडेट. उद्या मी मैदानात जाणार नाही, पण घरूनच पूर्ण लाईव्ह अपडेट्स, जोडी, निकाल सगळं सांगणार आहे. जय बैलगाडा, जय बकासूर.